वागणीच्या गावीला हा नाग चाला निघून. म्हाळापा हाय सीताने ह्या डोळ्याला त्या भगवान. माझ्या माग समोर, माझ्या माग समोर. वागणीची बाळकिरे नाग बघ खाणार. भंडारा घालवण गा म्हाळापा या सीताला. हात घालवण गा भंडारा काढवण. गुरुनाव घेवण गा गुरुनाव घेवण. पाच पड्या नागाला भंडारा ह्यो मारेना. भंडाराचा मार्ग नागाला ते लागेना. पाच पड्या नागाला पाताळ भूमी सोडला होता आणि वाघिणीची पिल्ली खायला गवीकडे निघून चालला.
त्यावेळेला मात्र म्हाळापाला नजर पडलेला असायला.
म्हाळापानं विचार केला होता, माझ्या समोर आता जाऊन नागवाघिणीची पिल्ली खाणार, म्हणून म्हाळापान वटव्यामध्ये हात घातला, भंडारा काढला, शिवणे शिरी आणि सीताचं गुरुचं नाव घेतला म्हाळापा.
आणि त्या मात्र पाच फड्या नागावर टाकल्याबरोबर पाच फड्या नागाला मार लागला होता भंडाऱ्याचा.
हे भंडाऱ्याचा मार लागल्याबरोबर पाच बड्या नागाने काय केला असायला?
दंड गोळा केला होता आणि सव्वा हात फडी काढून इकडे चारी नजरेने पाहायला लागला होता.
तर म्हाळापाशी तो पाठीमागे उभा राहिलेला बघितला, जसा बिजलीचा गोळा चमकावा असा शितोळ शर्मा म्हाळापाने बिरोबाच्या केलेल्या भक्तीचं तेज म्हाळापाच्या भोवताली घारी मंडळ घालत होता. चम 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 डोळं लागलं चमकायला शेष नागाचा.
त्यावेळेला मात्र शेषनाग काय लागला होता बोलायला?
बाबा, भर मध्यम रात्र या अवघड जागेला आज बागेत कोण सुद्धा आलं नाही, तू आज ह्या जागेला आला, तुझं नाव गाव सांग, कोण आहे तू?
त्यावेळेला म्हाळापा नाव गाव लागला होता सांगायला.
बाबा, शिवापाशी शिवगिनी, देवापाशी देवगिनी, मर्तलोकी म्हाळापा शिवणे शिर्या सीताचा पुजारी शत्रुशरण म्हाळापा मी.
म्हाळापाने एवढं सांगल्या बरोबर पाच फड्या नाग लागला होता म्हाळापाला बोलायला.
बाबा म्हाळापा दयावंत म्हाळापा, पुण्यवंत म्हाळापा, भाग्यवंत म्हाळापा म्हणून कीर्ती काढला नाही, पण 2-12 वर्षाचा काळ गेला म्हाळापा. आज साक्षात माझ्या डोळ्यात मी तुला बघितलं, माझ्या डोळ्याचं पारणं पेटलं म्हाळापा. पुण्यवंत म्हाळापा असताना तू माझ्या पाठीवर का मारला म्हाळापा?
त्यावेळेला म्हाळापा लागला होता मात्र बोलायला.
अरे नागेंद्रा, मी तुला भंडारा मारला, तुला मार मारला, ही गोष्ट करे, परंतु तू कुठे चालला या?
त्यावेळेला पाच फड्या नाग लागला होता म्हाळापाला काय बोलायला?
ए म्हाळापा, ह्याच्या अगोदर या वाघिणीचे दोन खोपा मी खाल्ल्या त्या.
आणि तिसरी खोप आता खायला चाललो या.
अरे नागेंद्रा, मी नसताना ते दोन खोपा खाल्ला तिथपर्यंत ठीक आहे, माझ्या समोर हे वाघिणीची पिल्लं तुला खाऊ देणार नाही.
त्यावेळेला पाच फड्या नाग लागला होता म्हाळापाला बोलायला.
हे म्हाळापा पंचामृत घासाची आडवं येऊ नको म्हाळापा.
एवढं म्हणल्या बराबर का लागला होता बोलायला?
बाबा नागेंद्रा, तुला एकदाच जेवायचा का वंशानुवंशी पिढ्या पिढ्या सूर्य चंद्र उगवायचा मावळायचा बंद होतो, तुझ्या वंशकुळाचा उद्धार करून घ्यायचा माझ्या हातून.
त्या वेळेला मात्र पाच फड्या नाग विचार लागला करायला.
एका जेवणाचा लोभ धरून काय करावा? शिवन बळे शत शत्रू सर्व म्हाळापा या जागेला आलाय, माझ्या वंशाचा उद्धार करतो म्हणतो या, हे मला बरं होईल.
म्हणून म्हाळापाला काही बोलला हो.
म्हाळापा, तुझी गोष्ट ऐकतो, ही पिल्ली खात नाही, परंतु सध्या मला भूक लागली, माझी भूक शांत कर.
त्या वेळेला म्हाळापाने मात्र 14 विद्या भंडारा काढला होता आणि मग नागाच्या मुखात टाकला होता.
लागल्याने भूक त्यावेळेला शांत झाली होती. पाच पड्या नाग बाजूला गेला. पाच पड्या नागाचं आणि म्हाळापाचं चाललेलं बोलणं काय झालं होतं?
ती वाघणीची बाळ मात्र गवीतनं ऐकायला लागली होती.
वागणीच्या ह्या पिल्लाने रे कानाने माया ऐकून. हे बालवाळते हे म्हाळापाच्या जवळ. पायावरल्या बाजूला येऊन लागली लोळायला. मायावंत म्हाळापा, पुण्यवंत म्हाळापा. आमच्या मागे जागेला तुझ मागाला. तुझ्या मागे वाचून प्राण आमचा वाचला. येण्याचं कारण सांग माझ्या बाळापा. वाघाणीच्या बाळाला रे म्हाळापा या शिंदावे. वाघणीच्या पिल्ल्याने काय केलं होतं? म्हाळापाच आणि पाच पड्या नागाचं चाललेलं भाषण कानानं ऐकलं होतं. नाग बाजूला गेल्याबरोबर गविंद पिल्ली म्हाळापाच्या जवळ आली, म्हाळापाच्या पायावर लोळा लागली.
असं का?
सुवर्ण सोन्याचा भंडाऱ्याचा हात म्हाळापान वाघणीच्या पिल्ल्याच्या पाठीवर फिरवल्याबरोबर वाघणीच्या पिल्ल्याला वाफा फुटले.
आणि त्या वेळेला मात्र वाघणीची पिल्ली लागली होती म्हाळापाला बोलायला.
पुकारा पुकारा, बंद करा आता, 4 वाजले.
पुकारा पुकारा.
यांना.